ते आपण माग मी आपण शाळेचे हे केलेले व्हिडिओ ते सगळ्यांनी बघितल्यावर मला म्हणले नाही सगळ्या का तुम्ही व्हिडिओ मध्ये होती.
हां.
मी म्हणलं ते शूट करायला जातो.
काय पाहिजे आहे?
अच्छा अच्छा.
हा.
रंग आपल्याला शर्ट घाला.
ते शर्ट घाल, शर्ट घाल
थांबा.
हं. आई इथं येऊन बसशील बघ, नेमकं टायमाला उठून जातीच.
धर.
तरी ताण लागते तुला.
ए जानू.
हान हान त्याला हान.
तिला लागलाय कोपर. तिने मला बघितलं माझा चष्मा ग.
हो, तिथं मिशनीवर ह्याच्यावर होते काउंटरवर.
नाही काउंटरवरती होय ग.
अगं या बाळाचे कपडे कुठं आहेत ग?
त्याला घाला कपडे.
काय होता तास बँकेमध्ये कार्यक्रम काय होता तुमचा?
अरे मला विचारू जरा अडाणीला.
असा आहे का?
हा
ये बिना गॉगलचं ये, राहू दे.
घालते कोणाचं तरी जानूचं तरी.
ए, शांत बस.
तिथं तिथं आहे की कॅम्प्युटर कशी
नाही ना, ती पोरायची आहे तर.
मला येतंय.
माझ्या कपाळाला आहे का काही
गुंड्याला टाक खाली.
कुठे गेलतो?
पाणी?
वासरू धुईला.
तुझी बद्दल काय केलं ग?
नाही, एवढ्या पुरी आपल्या घरी जे आणल्या जानू.
हा.
आज काय कार्यक्रम होता तुमच्या गावामध्ये इथं?
अगं SBIच्या आपल्या बँकेमध्ये ना सगळ्याचे खाते खोलून दिलेत.
हा बर बर बर. कुणा खोलून दिल्या ती?
हा. ती आता नाही का SBIचे नवे मॅनेजर आलेत बघ, ते ना.
हा बर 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 बर. तसं होतं होय.
हा, तसेच होत.
बर, मग काय त्यांना चहा पाणी काय नाश्ता पोहे करायली का?
करायला लागली की मम्मी पोहे?
माझं टोपडं कुठे गेलं?
बर.
बँकेत मिळाला असेल की वडापाव?
किती आहे तर थांबा.
वडापाव बँकेवाल्यांनी खाऊ घातला नाश्ता लेकरांना.
काय?
आणि हे अगं आम्हाला काय एखादा अडाण्याला काही आईला गाणं फिणं एखादं काय तुमच्या शाळेतलं काय गीत येत असल तर काय एखादं काय तुमचं शाळेतले काय असते ती आम्हाला म्हणाय बी येत नाहीत बरं का. मोप आमच्या वक्ती बी शाळा होती, नव्हती अशी नव्हती, पण आम्हाला ह्याचे वांदे होते, ह्या वस्ताराचे वांदे होते. तुम्ही हेवडाले हाऊत ना, हेवडाले असे नागडे लेकरं त्या टायमाला राहत होते. शाळेत कसं जायचं कुणी आरती हे साऱ्या रस्त्यानं लेकरं पळायचे, पोरं तसेच पोरी तसेच.
माझं टोपडं बघ ना.
आता तुमच्या काळाला चांगला काळ आलाय, तुमच्या टायमाला चांगली सुधारणा आली, सगळं काय तुमच्या टायमाला सगळं तुम्हाला मला त्याला म्हणायला लावायचंय काय गाणं फिणं म्हणून दावा अडाणीला काय तुम्हाला येत असलं
बरं, तुला आता नेमकं त्यांना म्हणायचंय काय ही बोल.
म्हणायचं का ग पोरीनो?
तर मला बी ऐकू द्या. हा
म्हणायचं का?
गाणं म्हणते माग म्हणा,
आणि सगळेजण एक
कविता म्हणा एखादी.
हा एखादी
हे बघा,
ते राहू दे तस,
कविता
हे बघा का सगळे.
अरे राहू दे खेळायला.
राहू दे त्याला, खेळू दे तसाच.
ए म्हणायचं, ए म्हणा बाई.
म्हणा एखादं.
1 2 3.
जवान देश के वसुंधरा पुकारती, उठो जवान देश के वसुंधरा पुकारती, देश है पुकारता पुकारती माँ भारती, देश है पुकारता पुकारती माँ भारती. रगों में तेरे बह रहा है खून राम श्याम का, जगत गुरु गोविंद और छत्रपति शिव का. रगों में तेरे बह रहा है खून राम श्याम का, जगत गुरु गोविंद और छत्रपति शिव का. तू चल पड़ा तो चल पड़ेगी, चल पड़ा तो चल पड़ेगी साथ तेरे भारती. देश है पुकारता पुकारती माँ भारती, देश है पुकारता पुकारती माँ भारती.
सगळं येते, दहावी झाली.
उठो जवान देश के वसुंधरा पुकारती, उठो जवान देश के वसुंधरा पुकारती, देश है पुकारता पुकारती माँ भारती. छोड़ कर धरा को तोड़ आसमां की कालिमा, जगा दे सुप्रभात को जगा दे अपनी लालिमा. छोड़ कर धरा को तोड़ आसमां की कालिमा, जगा दे सुप्रभात को जगा दे अपनी लालिमा. तेरी शुभ्र कीर्ति, तेरी शुभ्र कीर्ति संकटों को तारती, देश है पुकारता पुकारती माँ भारती, देश है पुकारता पुकारती माँ भारती. हे शत्रु दंदना रहा चहु दिशाएं देश की, पता बता रही हमें किरण किरण विदेश की. हे शत्रु दंदना रहा चहु दिशाएं देश की, पता बता रही हमें किरण किरण विदेश की. ओ चक्रवर्ती विश्व जननी, चक्रवर्ती विश्व जननी, मातृभूमि भारती, देश है पुकारता पुकारती माँ भारती, देश है पुकारता पुकारती माँ भारती. उठो जवान देश के वसुंधरा पुकारती, उठो जवान देश के वसुंधरा पुकारती, देश है पुकारता पुकारती माँ भारती, देश है पुकारता पुकारती माँ भारती.
वा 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 वा, टाळ्या होऊ द्या एकदा आता.
भाग्यश्रीला बसून लय भाग्यश्रीला बघून लय वाघ हसायला लागलाय.
छान छान छान.
छान छान.
बघ आता इतकं सुंदर लेकराने गाणं म्हणलं, तुला कसं वाटलं सांग आता.
बाय, मला आता चांगलं वाटलं शिवी एवढं लेकरायला मी म्हणायला लावलं का आम्हाला कधी आलं नाही, आम्हाला कधी कुठं ऐकाय भेटलं नाही. आता काय लेकरायचे गाणे आम्ही ऐकाय जावे शाळामध्ये, म्हणून तर त्याला कौतुकानं सगळ्याला मी म्हणायला लावले. हा, मला कितीतरी माझ्या जीवाला चांगलं वाटलंय, कितीतरी आनंद वाटला लेकराच्या गाण्याचा.
ए उरका का लेकराला करा पोहे आता.
हा, फायले फायले.
आहे बर, लवकर लवकर पोहे, चल लेकर थांबलेत.
ते पण नाही का लागले ते द्या लवकर.
जाणू चल लवकर लवकर.
तसं करू नका म्हणा, लागत म्हणा ते बरोबर.
मम्मी, प्लेट लय मोठे दिले तिथे द्यायचे पुरी द्यायचे.
पण तिथं तर त्यांच्या हातात पार्सल बरोबर.
एक रिकामा प्लेट घ्या ना.
ए एक रिकामी प्लेट घे.
सगळ्यांनी घेतलाय जरा मध्ये.
आम्हाला कावळे साहेब किती आहे तो तुम्हाला ते जाऊन खा.
नाही अय बाबा,
काय कावळे भाऊजी लागले ती करायला.
ऊन आहे, चालत नाही लेकरासाठी.
आता काय जेवण केलेलं असतंय थोडी.
सारखं मामा, सारखं सारखं.
जेवण केलं एकच आहे.
आणि झाडू येत नव्हता तुम्ही.
हा, खाली बसा, खाली बसा.
अरे जेवण झालं असलं तर फटीशन जाऊ नका, जार घेऊन उठ.
नाही,
जार घेऊन ये, उठ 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 लवकर.
हा,
जा सर यायचे तर पाणी नाही आपल्या घरी.
ए घ्या घ्या.
उठ गाव उठ उठ गिगाट.
हातो हाते ना दे ना असं असं पलीकडे जागा नाही. अगं राहू दे लेकराला.
अगं गोल बसू दे त्याला.
ठेव. बसू दे, बसत्यात बसत्यात.
हा बसू दे का असं बसू दे.
राहू दे की ग, मधी कृष्ण सगळ्याच्या.
आल्यात का प्लेट पोहोचल्यात का तुम्हाला सगळ्यांना?
नाही.
ए, या ना, लिंबू आहे का लिंबू?
बघितलं जानू करून ठेवल्यात.
लिंबू आहे का?
ए तुम्ही सकाळी कापलेलं लिंबू दे तिथं वाटेत असं.
या दोघी ये ना पाहिजे.
हो द्या.
अजून कोण राहिले? माय माझी बिस्टिंग राहिली.
अरे वा, तसं कसं ग मग?
हो काय या उठ.
लिंबू आहे लिंबू.
हाय हाय या सर आतमध्ये या.
सर बोलवले काय?
काय होत नाही ग मुलीनं तसं. चहा पाणी
हो सर तुम्ही उठून तिकडे जावा, त्या तिकडे खुर्चीवर बसा.
आहे की त्यांना
नाश्ता चालू आहे का इथं? बँकेतला खाऊन या सर.
या मग आजी.
लेकरायला आपल्या तरी घरी कधी काय नाही बरं आहे बसा. कधी आपल्या घरी तरी होणार आहे.
लिंबू घ्यायचं कुणाला?
हा ठेवा ना खाली.
ए ती खुर्ची अलीकडे आणून तुझं
आणखी खूप सर यायलेत, काय करा, सतरंजी टाका ही.
काय नाश्ता? हो
मोबाईल दिल्या.
कुडके सर.
अरे वा वा वा. हे पलीकडे घ्यायचं सर.
जा का ना जमत नाही.
पुढच्या.
या सर या.
नमस्कार मित्रांनो, पहिल्यांदा माझ्या मैत्रिणी आल्या, पण आता माझे सगळे शिक्षक, माझे सर पण आले, तर सर्वजण आलेत. मी सर्वांना आता नाश्ता सर्वजण नाश्ता करायला लागल्या. आता सरला पण पोहे वाटायचे.
घाबरू
कुठं दिली तेव्हा मग?
सर या की.
तुझ्याच सरला काय तुला घाबराय काय झालं? छत्रंजी आणली होती.
होय जानू,
नाही का, आहे ना कसं बसेल.
आहे का?
पुढं सर नंदिनी.
चला सर, तुम्हाला कसं वाटलं जानूच्या घरी येऊन?
छान वाटलं आम्हाला. पालक भेट द्यायला तर आम्हाला खूप आवडतं आणि योगायोगानं पालक भेटच म्हणायची.
इकडे काळे सरांची प्रतिक्रिया काय आहे बघू आपण.
बँकेच्या कार्यक्रमानिमित्त धनेगाव बँकेला भेट दिली आणि मग जानू अँबेसेडर बँकेची असल्यामुळं तिनं तिच्या सगळ्या मैत्रिणीला घरी आणलं आणि मग आजीने एक पाहुणचाराचा भाग म्हणून सगळ्या तिच्या जानूच्या मैत्रिणीला नाश्त्याची सोय केली आणि आम्हाला चहा पाणी सोय केली. फार आनंद वाटला.